काल रात्री साडेआठच्या सुमारास संगमनेर तालुक्यातील जवळे कडलग या गावातील रहिवासी महेंद्र सुर्वे यांच्या घरात घुसून गणोरे गावातील काही गुंडांनी जबरी मारहाण केली. यात महेंद्र सुर्वे गंभीर जखमी झाले असून त्यांचे वृद्ध वडील, पत्नी, मुलगी, मुलगा अशा घरातील सर्वांना जबरी मारहाण झाली आहे. गंभीर दुखापत झाली आहे. तसेच महेंद्र सुर्वे यांचा कान तुटला आहे. ग्रामस्थांनी काल दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात गेले असता तेथे गुंडांवर गुन्हा नोंदवण्यात आला नसून फिर्याद दाखल करण्यासाठी गेलेल्या ग्रामस्थांना हुसकावून लावल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. संगमनेर तालुका पोलीस प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत असल्याचे सांगत आज जवळे कडलग ग्रामस्थांनी संगमनेर गणोरे रस्ता येथे रास्ता रोको आंदोलन सुरू केले असून वरिष्ठांनी दखल घेऊन गुन्हा दाबण्याचा प्रयत्न करणाऱ्या पोलीस कॉन्स्टेबलला निलंबित करावे, तसेच एक जुलैला रात्री घडलेल्या गुन्ह्याची नोंद करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. आंदोलनाची दखल न घेतल्यास उद्या नाशिक पुणा हायवे रास्ता रोको करण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. बघूया सविस्तर वृत्त.
आज संगमनेर तालुक्यातील जवळे कडक येथे तुम्ही रास्ता रोको केलाय, तर काय कारण आहे रास्ता रोको करण्याचं?
हो सर, रात्री काय झालं, अं, गणुराचे काही दहा पंधरा लो अं, दहा पंधरा दरोडेखोर आलते.
दरोडेखोर.
तर त्यांनी आमचे अं, निळवंडे पाटालगत अं, महेंद्र रामनाथ सुर्वे यांच्या घरात जाऊन त्यांना मारहाण केली आणि मग ते आम्ही त्यांना ओळखलं. आम्ही ओळखलं असता आम्ही काय केलं का त्यांना मार व त्यांच्याकडनं जाता आपण म्हटलं आपण सकल भूमिकेने तालुका पोलीस स्टेशनला जाऊ. तालुका पोलीस स्टेशनला आम्ही गेलो तर तालुका पोलीस स्टेशनला आम्हाला त्यांनी काही हेच नाही केलं, कोऑपरेशनच केलं नाही. आ- आणि आम्ही साडेनऊ ते रात्री दोन वाजेपर्यंत तालुका पोलीस स्टेशन इथंच थांबून राहिलो. तालुका पोलीस स्टेशनमध्ये चा- थांबला असता आम्ही त्यांना विचार तुम्ही का बरं केस नाही घेऊ शकत, तर ते आम्हाला काय बोलले का आम्हाला आमच्या वरिष्ठ साहेब आहे ना सातपुते साहेब आणि एक आ- आज ते दु- दुसरे दुमने साहेब यांनी सांगितलेलं आहे का कोणत्याही प्रकारची केस घ्यायची नाही.
डुमने. आणि
आणि आणि आरोपी आ- आणि मग ते म्हणे तुम्ही काही आरोप करू राहिले त्यांच्यावर गणोरेवाल्यांक.
आणि पोलीस कॉन्स्टेबल आरोडे यांनी दमदाट्या केल्या.
त्याच्यामध्ये
आणि पोलीस कॉन्स्टेबल
आरोडे
आरोडे ना त्यांनी हापचड्डी येऊन आम्हाला आम्हाला दमदाटी केली चुटक्या अशा, तुम्ही जर इथून निघाले नाही तर तुम पण मला म्हणे तो तंगड मोडीन.
तर तुमच्या गुन्हे दाखल करेल.
त्यांना म्हणलं मा पहिलंच मोडेल आहे, मा पहिलंच मोडेल आहे.
अपंग माणसाशी असा वार्तालाप करणं, त्याचप्रमाणे रात्री झालेला हा गैरप्रकार कायदा आणि सुव्यवस्था हातात घेऊ नये म्हणून मुलं कंप्लेंट देण्याकरता तालुका पोलीस स्टेशनला गेले.
साहेब, काल जी जवळे कडलगमध्ये घटना झाली, काही तरुण काही गुंडांनी एका घरात जाऊन मारहाण केली आणि नंतर जवळे कडलगचे ग्रामस्थ पोलीस स्टेशनला नोंद करण्यासाठी आले होते, तक्रार देण्यासाठी, तर तक्रारसुद्धा नोंदवली गेली नाही आणि त्याची दखल घेतली नाही अशी त्यांचा आक्षेप आहे आणि म्हणून आजचा रास्ता रोको आहे. तर यावर काय तुमचं म्हणणं आहे?
नाही नाही तसं तर क- आले तक्रार द्यायला ते, पण जो जखमी होता त्याने सुरुवातीला सांगितलं का हे दोन पोरं भांडण करत होते, नंतर मी तिथे सोडवायला गेलो आणि नंतर त्या भांडणामध्ये सोडताना मा मी खाली पडलो आणि माझ्या डोक्याला मार लागला आणि कान कान मी कापला गेला, असे प्राथमिक जर त्यांनी सांगितलं. नंतर त्यांच्या पत्नी आणि जवळकडचे काही नागरिक आले, त्यांनी सांगितलं असं असं झालं म्हणून का बुवा मग घरात घुसून मारलं, मंगळसूत्र वगैरे केलं. तर जो प्राथमिक जो जखमी होता त्याचा स्टेटमेंट घेऊन आपण गुन्हा दाखल करणार आहे त्याच्यामध्ये. आणि जो मोबाईल चो मोबाईल चोर गेला म्हणले होते, तर त्यांच्या झटापटीमध्ये तो मोबाईल त्या गणूच्या लोकांच्या ता ते उचलला गेला होता.
अजून गु
पण आपल्या ठाणे अंमलदारांनी फोन केला आणि ते म्हणे मला वाटलं की माझ्या बायको माझाच मोबाईल आहे, आणि त्यांनी नंतर पोलिसांनी आणून दिला तो मोबाईल. आणि आता जखमीचं स्टेटमेंट घेऊन नंतर गुन्हा दाखल करत आहे.
अजून गुन्हा दाखल झालेला नाही.
नाही.
बरं, ठीक.
तिथं जे काही ठाणे अंमलदार असतील, तिथला कोण पी आय असेल, त्यांनी त्यांची कुठल्या पद्धतीची खबरदारी न घेता महेंद्र रामनाथ सुर्वे याच्या डोक्यात जबरदस्त मार लागलेला असताना, कान त्याचा तुटलेला असताना त्याला कुठल्याही पद्धतीची सरकारी या दवाखान्यात त्याला उपचार व्हावा अशी परिस्थिती न घेता उलट त्याला हाकलून दिलं. आणि हे सर्वशी जर असं जर या भारतासारख्या एका लोकशाही राज्य जर चालत असेल आणि हे माझ्या अधिकारी अशा पद्धतीने जर काम करत असेल तर याचा निषेध मी पहिल्या प्रथम सगळ्यात जवळेकडल्या गावच्या वतीनं करतो. त्याचप्रमाणे महिला भगिनींना सुद्धा मारहाण झालेली, मनीषा महेंद्र सुर्वे आणि त्यांच्या असणाऱ्या दोन मुली यांना सुद्धा मारहाण झालेली आहे. त्याचप्रमाणे रामनाथ रावसाहेब सुर्वे वय वर्ष चौऱ्याऐंशी या वयस्कर माणसावर सुद्धा मारहाण करून त्यांचे कपडे फाडलेले आहेत, त्यांच्या हातामध्ये गज, चाकू, त्याचप्रमाणे मिरचीची पूड, म्हणजे ते दरोड्याच्या उद्देशाने जवळ्यामध्ये आले होते, त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा नोंदवला गेला पाहिजे. रात्रीची एफ आर का घेतली नाही ती वरिष्ठ आणि फार गृहमंत्री म्हणजे जर जो कोण गृहमंत्री असेल त्यांनी ती दखल घेतली पाहिजे. आणि यांची या अशी जी मस्ती आलेले अधिकारी यांच्या गोंदियासारख्या ठिकाणी जी बदली झाली पाहिजे किंवा सस्पेंड झाले पाहिजे.
आणि सर आम्ही ना
आणि कायदा सुव्यवस्था जर नसेल तर जनतेला करायचं काय, कोणाकडे जायचं, मारामाऱ्या करायच्या. आज त्या निळवंड्या कालव्याला कमीत कमी साधारणतः दररोज नऊ ते दहा या वेळामध्ये सगळे बेवडे तिथं जमा होतात. तिथली कायदा आणि सुव्यवस्था एकदम म्हणजे महिला भगिनीने राहावा का नाही, महिलांवरती हानमार होती आणि खुशाल हे अधिकारी गंमत पाहतात. याच्या इतकी दुर्दैवाची कोणती गोष्ट आहे ही? सगळ्यात प्रथम मी आहे ना ह्या तालुका पोलीस स्टेशनचा जवळकडल्या गावच्या वतीनं, बरोबर आहे ना, जवळकडलं गावच्या वतीनं निषेध करतो. आणि जो कोण डीआयजी डीएसपी असेल त्यांनी इथे यावा. आणि रात्रीचा कोण ड्युटीला तो तो कोण मला नाही माहिती, तो कोण ठाणे अंमलदार आहे तो इथं आला पाहिजे. का कंप्लेंट घेतली नाही हे तुमच्या देखत त्यांनी सांगितलं पाहिजे.
याच्यामध्ये ना
हा तो कोण कोण असेल तो
याच्या याच्यामध्ये ऐका रे, ऐका ऐका ऐका.
मोबाईलचं सांगा ना.
हा
याच्यामध्ये रात्री या घरातून ज्या म- मोबाईलवर शूटिंग केली गेली, यांनी मारहाण कशी केली, त्यांनी तो मोबाईल चोरून नेला तिथून. आणि पोलीस स्टेशनला ज्यावेळेस सांगितलं का त्यांनी मोबाईल चोरून नेला, पोलीस स्टेशन अगोदर तर तक्रार हेच क- मान्यच करायला तयार नव्हती. त्याच्यानंतर हा तो दमदाटी करून नेला.
दमदाटी करून याला
त्याच्यानंतर पोलिसांनी तो मोबाईल घेऊन त्यांना बोलावलं तिथं, तर तो मोबाईल पाहिल्यानंतर त्या मोबाईलमध्ये सगळ्या व्हिडिओ डिलीट केले गेल्या. दुसरी गोष्ट, जे इथून गेले होते लोक एफ I R नोंदवायला, पेशंटला घेऊन दवाखान्यात ऍडमिट केल्यानंतर यांनी एफ I R नोंदवला.
या पर नोंदवायला
तिथे गेल्यानंतर पोलिसांनी यांना डायरेक्ट हुसकून दिलं आणि समोरचे जे व्यक्ती आले होत्या ज्यांना पोलिसांनी बोलून घेतलं होतं त्यांना खुर्ची, चहा पाणी वगैरे सगळं व्यवस्थित त्यांचा अम, म्हणजे काय म्हणते त्याला सन्मान केला.
सन्मान.
आणि ज्यां ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांच्यावर अजिबात सन्मान केला नाही, उलट त्यांना बाहेर हुसकून दिलं, त्यांना दमदाटी दिली. आणि वरून एन सी नोंदवताना की यां जवळेकडल्याच तरुणांनी तिथं गोंधळ घातला पोलीस स्टेशनला आणि त्या महिलेच्या गळ्यातलं मंगळसूत्र ते चोरून नेलं, अशी यांनी एन सी नोंदवली. या गोष्टीचा म्हणजे सगळ्यात म- महत्वाचं म्हणजे निषेध तर जाऊ द्या मरू द्या, पण ज्या पोलिसांनी जे कोण कॉन्स्टेबल होते त्यांनी म्हणजे जवळेकडल्याच्या तरुणांना घाण घाण शिव्या दिल्या. कोण महिला असन, जे दो, दोन का तीन कॉन्स्टेबल होते त्यांनी जोपर्यंत इथे येत नाही तोपर्यंत हा रस्ता रोको बंद होणार नाही. आणि याच्यावर जर पुढे काही कारवाई झाली नाही तर उद्या सकाळी नाशिक पुणे हायवे संगमनेर तालुका पोलीस स्टेशन पो- समोर रस्ता रोको केला जाईल.
नाशिक पुन्हा.
कुठलीही पूर्वसूचना न देता हा एनसीची प्रत आम्हाला जर दिली नाही, जी मी वाचली म्हणजे अं, यांनी दाखवली आम्हाला साहेबांनी आता जर दिली नाही तर उद्या आम्ही हा म, रीतसरपणे म्हणजे कुठली सूचना न देता संगमनेर तालुका पोलीस स्टेशनच्या समोरचा पुन्हा नाशिक हायवे अडवला जाईल.
यांचीच प्रत मागा आपल्याला.
याची म, सरकारनी हा सरकारनी पोलीस स्टेशननी म्हणजे जे प्रशासन आहे त्यांनी सर्वांनी याची नोंद घ्यायची.